सुस्वागतम. आपण सर्वांचं या आनंदमय कार्यक्रमामध्ये मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. गेले अनेक वर्ष अनेक समस्यांना सामोरं जात असताना आपलं विद्यालय एक निश्चित विकासाच्या दिशेने पुढे जात आहे. यामध्ये वर्गांमध्ये आपल्याला होणारी सर्वात मोठी समस्या म्हणजे उष्णतेची, आणि यावर मात करण्यासाठी आपल्या विद्यालयामध्ये या दीपावलीच्या सुट्टीमध्ये एक सुंदर असा कार्यक्रम संपन्न झाला आणि परमादरणीय राजेंद्र ललई साहेब यांच्या माध्यमातून सिलिंगचं काम आपल्या विद्यालयामध्ये पूर्ण झालं. या कामामध्ये खरं तर योगदान परमादरणीय विद्या सरस्वती देवी विद्या विकास ट्रस्टच्या अध्यक्षा उज्ज्वला पवार मावशी यांचा आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक दिवस या ठिकाणी मेहनत केली ते राजेंद्र कंस्ट्रक्शन कंपनी मुंबई हा या समस्येतून आपल्याला बाहेर काढण्यासाठी जी मेहनत या ठिकाणी झाली, या कामाच्या पार्श्वभूमीबद्दल मी तुम्हाला काही सेकंदात अवगत करतो. हे सांगताना मला आनंद होतो. आपल्या विद्यालयाची मागणी हॉल संदर्भात आपण सरस्वती देवी विद्या विकास ट्रस्ट दादर यांच्याकडे मांडली आणि हे मांडत असताना आदरणीय उज्ज्वला पवार मावशींनी आदरणीय राजेंद्र ललई साहेबांशी आपली भेट घडवून दिली आणि या पहिल्याच मागणीमध्ये साहेबांनी मान्य केलं आणि आपल्या विद्यालयाला ऐन सणामध्ये गणपती उत्सवामध्ये विद्यालयाला भेट दिली आणि विद्यालयाला भेट दिल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी परिस्थिती पाहिली तर आपले छत जे होतं ते अतिशय उष्णता देणारं आणि पावसामध्ये शिक्षकांना शिकवण्यामध्ये अडचण निर्माण करणारं असं होतं आणि यावर पहिल्यांदा आपण उपाय केला पाहिजे यासाठी त्यांनी सीलिंग करण्याचं काम हाती घेण्याचा निर्धार केला आणि हे काम ऐन सणासुदीमध्येच आदरणीय ललई साहेब पुन्हा एकदा दीपावलीच्या सुट्टीमध्ये ऐन दीपावलीच्या दिवशी या ठिकाणी आले आणि कामाची सुरुवात केली.
या प्रसंगावरून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की समस्यांना मात करण्यासाठी आणि गरजूंना मदत करणे हेच हाच उत्सव आणि हाच सण मानून आईनं सणाच्या दिवसांमध्ये सुद्धा ते आपल्या विद्यालयामध्ये येऊन त्यांनी हे काम यशस्वी केलं. मी पुनश्च एकदा परमादरणीय उज्ज्वला पवार मावशी, सरस्वती देवी विद्या विकास ट्रस्ट दादर आणि त्याचबरोबर राजेंद्र ललई साहेब, राजेंद्र कंस्ट्रक्शन कंपनी मुंबई यांचं शतशः धन्यवाद व्यक्त करतो आणि निश्चितच तुम्हाला सर्वांना हा आनंदमय वातावरण देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक आदरणीय खापरे सर, आमचे सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी, आपण सर्व विद्यार्थी आणि आपले सर्वांचे पालक, या सर्वांकडून मी या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.